नमस्कार, STAR BHARAT LIVE EXPRESSमध्ये मी विजय घोडे आपलं स्वागत करीत आहो आणि आता बातमी आहे अकोला जिल्ह्यातून. बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात अकोला जिल्ह्यात विविध ठिकाणी विरोध दर्शविण्यात आला. अकोट तालुक्यातील हिवरखेडमध्ये या हिंदू संघटनांच्या वतीने हिवरखेड पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. तर अकोला शहरात हिंदू संघटनांच्या वतीने जन आक्रोश सभेचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या हिंसाचाराच्या घटना वाढल्या आहेत. हिंदूंवर होणाऱ्या हल्ल्यांचा आता भारतभर रोष दिसून येत आहे. बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात राज्यभर हिंदू संघटना रस्त्यावर उतरल्या असून अकोट तालुक्यातील हिवरखेडमध्ये विश्व हिंदू परिषद व बजरंग दल आदी हिंदू संघटनेच्या वतीने हिवरखेड पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. तसेच अकोल्यातही हिंदू संघटनांच्या वतीने काल जन आक्रोश सभेचे आयोजन करण्यात आले होते. बांगलादेश येथील हिंदूंचं रक्षण करण्यात यावं आणि त्यांच्यावर होणारे अत्याचार थांबवण्यात यावे याकरिता ही सभा घेण्यात आली होती. या सभेदरम्यान हिंदू ज्ञानपीठ कॉन्व्हेंटचे संस्थापक धर्मवीर चंद्रशेखर गाडगीळ यांचे नुकतेच वयाच्या 88व्या वर्षी रविवार दिनांक 1 डिसेंबर 2024 रोजी निधन झाले होते. त्यानिमित्त त्यांना सभास्थळी सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी विविध पक्ष संघटनेच्या पदाधिकारी यांनी आपले मनोगत व्यक्त करीत झालेल्या अत्याचाराचा तीव्र निषेध नोंदविला. या प्रसंगी हजारोच्या संख्येने हिंदू बांधव एकत्रित झाले होते. सभास्थळी बांगलादेश आणि पाकिस्तानच्या विरोधात प्रचंड नारेबाजी या प्रसंगी करण्यात आली. तूर्तास इतकंच. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण बघत राहा STAR BHARAT LIVE EXPRESS. नमस्कार.